नमस्कार मंडळी, मी तुमच्यासाठी आज नवीन एक पदार्थ घेऊन आलेली आहे. अगदी कमी साहित्यात आणि झटपट होणारा असा पदार्थ आहे. चला तर मग त्याला लागणारे साहित्य बघून घेऊया. एक वाटी शेंगदाण्याचे कूट, भाजून शेंगदाणे कूट बनवलेला आहे. एक मोठा कांदा, कोथिंबीर, एक चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि हा कांदा लसूण मसाला. आपण गॅसवर कढई ठेवून घेऊया. चला तर मग मी गॅस चालू करते आणि 2 चमचा तेल टाकून घेते. अगदी कमी साहित्यात आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे. आपण तेल टाकून घेऊ. ते गरम झालेले आहे, चला तर आपण कांदा टाकून घेऊया. कांदा लालसर होईपर्यंत जरा परतून घ्यावा. आपण ह्या भाजीसाठी आपण लोखंडाची कढई वापरलेली आहे. मी माझ्या घरात लोखंडाचीच कढई सर्व भाज्यांसाठी वापरते. आणि ह्या भाजीचं महत्त्व म्हणजे ही भाजी अशी झटपट होणारी आहे आणि आपण असे रानात वगैरे नेऊ शकतो, प्रवासाला नेऊ शकतो, खायला पण चांगली लागते. हे बघा, कांदा असा गुलाबी रंगापर्यंत परतलेला आहे. तर आपण आता पहिल्यांदा हळद टाकून घेऊया. 1 चमचा हळद टाकते. आणि हा आमचा सातारकडचा कांदा लसूण मसाला हा मी टाकून घेत आहे. हलवून घेते. आमच्या या मसाल्याची चव खूप छान आहे. हे परतून झालेलं आहे. थोडीशी कोथिंबीर, हे कोथिंबीर जरा परतून दिलेली आहे. आमच्या सातारकडच्या मसाल्याची खासियत ना, याची टेस्ट एकदम छान येते. तो मसाला सर्वांनाच आवडतो. आता आपण शेंगदाण्याचे कूट टाकून घेऊया. हलवून घेऊ जराशी. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया.
आणि ह्यावर जरा आपण असं पाणी हाताने शिंपडून घेऊया. जरा हलवून घेऊया. आणि एक वाफ काढून घेऊ. हे आपण वाफ काढून घेतलेली आहे. असा मोकळा मोकळा झालाय. आमच्या सातारा जिल्ह्यात त्याला म्हाद्या बोलतात. आता हा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. चला तर मग आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात.
आपला म्हाद्या खाण्यासाठी तयार झालेला आहे. अस्सल सातारी म्हाद्या.
हा आपला अस्सल सातारी शेंगदाण्याचा म्हादा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.